नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. करायला अशी अवघड वाटणारी अशी मासवडीची रेसिपी आज आपण पाहणार आहे, पण अगदी सोप्या पद्धतीने. एक वाटी मी भरून इथं पांढरं तीळ घेतले, तीच वाटी सपाट भरून शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, दोन कांड्या साधारण मी लसूण सोलून घेतला आहे, अर्धी वाटी ओलं वाळलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि दोन छोटे कांदे चिरून घेतलेले आहेत. आता हे पांढरं तीळ जाड बुडाच्या कढईमध्ये आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. जास्त त्याला लाल करू नका, दोन मिनिटात आपलं पांढरं तीळ भाजून होतं, ते आता आपण संपूर्ण काढून घेऊया. आता काय करायचं, त्याच कढईमध्ये मी दोन चमचे साधारण तेल ओतलेलं आहे. त्याच्यात कांदा आपल्याला छानपैकी गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. लालसर झाला पाहिजे पण तो करपला गेला नाही पाहिजे. ठीक आहे, पहा आपला कांदा आता छानपैकी गोल्डन ब्राऊन होतोय. तोपर्यंत मी कांदा आणि लसणाचं वाटण वाटून घेते. ते थोडं ओबडधोबड आपण मिक्सरमध्ये करू काढून घेऊया. आता हे जे केलेलं वाटण आहे या कांद्यामध्ये टाकूया. कांदा आपला लाल झालेला आहे. आता साधारण सुट्टं होईपर्यंत किंवा खोबरं लाल होईल आणि लसणाचा कच्चटपणा जाईल अशा पद्धतीने हे वाटण साधारण पाच मिनटं लागतील. गॅस मोठा करू नका, बारीक गॅसवरच परतून घ्या. आता त्याच्यातच हे मी भाजलेलं पांढरं तीळ घालूया. हे इथं तुम्ही अर्धं वाटूनसुद्धा घेऊ शकता, ओबडधोबड संपूर्ण जरी वाटलं तरी काहीच हरकत नाही आहे, पण मी इथं संपूर्ण अख्खेच टाकलेले आहे. आणि आता तो भाजलेला भाजून क-, केलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. एक दोन मिनटं बारीक गॅसवर परतून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात एक चमचा हळद टाकायची आहे. त्याचबरोबर इथं तीन चमचे घरचा मसाला टाकलेला आहे. तुम्ही इथं कांदा मसाला टाकू शकता किंवा लाल तिखट टाकू शकता. लाल तिखट टाकल्यावर धनेजिरे पावडर वगैरे टाका आणि थोडासा गोडा मसालासुद्धा टाकू शकता. आता चवीनुसार मीठ टाकूया. आता सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली दोन मोठी कोथिंबीर आहे, चिरून घेतलेली आहे बारीक. एक दोन मिनटं परतून घ्या, जोपर्यंत, अं, कोथिंबीरीचा ओलसरपणासुद्धा जाईल आणि कोथिंबीरीचा वाससुद्धा राहील त्याच्यात छानपैकी. त्यामुळे जास्त वेळ काही परतू नका. तर दुसऱ्या एका जाडबुडाच्या कढईमध्ये मी एक ग्लास पाणी घातले, एक चमचा मीठ, थोडीशी हळद घातली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातले आणि साधारण इथं पहा तीन चमचे भरून मी तेल टाकलेलं आहे. त्याने तुमचं जे, अं, पारी आहे ती एकदम सॉफ्ट होऊन जाईल आणि चमकदार होईल. तिथं पाणी उकळते तोपर्यंत इथे मी एक चमचा कॉर्नफ्लोअर आणि एक चमचा मैदा घेतलेला आहे. त्याचं आपल्याला स्लरी बनवून घ्यायची आहे. थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्या आणि ते बाजूला ठेवून द्या. आता आपलं पाणी उकळलेलं आहे. आता बीटरच्या साहाय्यानं असं एका बाजूला बेसन टाकायचे आणि एका बाजूने असं मिक्स करायचे. आता एक ग्लास पाणी घेतल्यावर एक ग्लासच तुम्ही बेसन घ्यायचे, तुमची पारी एकदम छान होऊन जाते. ज्या पद्धतीने मी मिक्स करते त्या पद्धतीने करा. आता हे, अ, कॉर्नफ्लोअर आणि मैद्याचं बॅटर टाकून घ्या. या जे नवीन करतायत त्यांनी ही टीप नक्की वापरा. तुमची मासवडीचं बॅटर पारी अजिबात तडा जाणार नाही आणि अजिबात फुटणार नाही, एकदम छान होईल. आता अशा प्रकारे झालं आपण पाच मिनिटासाठी मी त्याला झाकण ठेवून वाफ दिली आहे. आता आपलं बॅटर रेडी झाले. आता त्याच्यासाठी काय करायचं, हाताला पाणी लावायचं आणि पाहायचं. पहा आपल्या हाताला आता बॅटर लागलं नाही, याचा अर्थ बॅटर छानपैकी शिजलेलं आहे.
आता एक मी कॅरी बॅग घेतली आहे, त्याला आतल्या बाजूने मस्तपैकी तेल लावून घ्या, जेणेकरून आपलं मिश्रण त्याला चिकटणार नाही. ही अगदी सोपी पद्धत आहे पीठ मळून घ्यायची. त्याच्यामध्ये सगळा गोळा मी त्याच्यात टाकलेला आहे, आपला बेसनाचा तयार केला. ज्या पद्धतीने मी असं मळून घेते त्या पद्धतीने छानपैकी दोन ते तीन मिनटं मळून घ्या. आपले हातसुद्धा भाजणार नाही आणि एकदम मऊ असं हे आपलं पारीचं मिश्रण होऊन जाईल. पाहू शकता तुम्ही, मी दोन ते तीन मिनिटातच आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. असं मळल्यामुळं एकदम सॉफ्ट असं तयार होऊन जातं. ही टिक टिप्स अगदी उपयुक्त आहे, नवीन करणाऱ्यांनी तर अगदी नक्की वापरा. पहा आपलं बॅटर एकदम मऊ असं छान झालेलं आहे. मी आता याचे दोन गोळे केलेत समान, त्यातला एक गोळा घेतला आहे. पोळपाटावर पाणी रुमाल अंथरला आहे, त्याच्यावर पाणी अंथरले, पाणी शिंपडले, त्याच्यावर हा गोळा टाकलाय. आता हे मासवडी थापून करतात, पण नऊ जे नवीन करतात ते त्यांनी ही पद्धत नक्की वापरा. सरळ त्याच्यावर कागद ठेवा प्लॅस्टिक आणि लाटण्यानं असं लाटून घ्या, पातळ अशी तुमची पारी तयार होऊन जाईल. आता आपलं बॅटर छान शिजलं तर तुमच्या बॅटर पोळीला अजिबात तडा वगैरे जाणार नाही. पहा एकदम सॉफ्ट आणि मऊ असं आपलं हे बॅटर रेडी होऊन गेलेलं आहे. आता जे आपण सारण बनवले ते भरपूर असं संपूर्ण सगळ्या बाजूने पसरवून घ्या. थोडासा वेळ लागतो या रेसिपीला, पण अत्यंत टेस्टी पारंपरिक रेसिपी सोपी बनून जाते. नीट योग्य पद्धतीने जर तुम्ही केलं तर त्याचं सारण आणि पारी दोन्हीही छान होते. आता पाहू शकता मी व्यवस्थित असे हे थापून घ्या, म्हणजे तुम्हाला करताना प्रॉब्लेम येणार नाही. आता पहा अगदी नीट लक्ष देऊन पहा, एका बाजूने रुमाल असा उचलून ज्या पद्धतीने मी असं प्रेस केले त्या पद्धतीने प्रेस करा, त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने करून घ्या. ही अगदी सोपी पद्धत आहे, जे पहिल्यांदा करतायत त्यांना सुद्धा हे जमणार आहे. मासवडी अवघड आहे असं अजिबात म्हणू नका, करण्याची पद्धत अगदी सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. ठीक आहे, पहा आता दोन्ही बाजूनी दोन हात असे रुमालाच्या खाली घालून एकदम सोप्या पद्धतीने असं प्रेस करून घ्या. व्यवस्थित प्रेस करा जेणेकरून तुमची मासवडी तुटणार नाही. सारण बाहेर जर येत असेल तर दोन्ही बाजूनी सारण तुम्ही त्याला आत असं एकदम व्यवस्थित सेट करा. पहा आपलं पारीचं मिश्रण नीट शिजवल्यामुळं आपल्या मासवडीला बिलकुल चिरा वगैरे गेलेला नाही आहे आणि पूर्ण अशी मासवडी रेडी झाली. आता याला दहा मिनटं आपल्याला फ्रीजमध्ये अगदी ठेवणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला कापता येईल व्यवस्थित, म्हणजे त्या तुटणार नाही. मी अजून एक तुम्हाला दाखवते करून, पाहू शकता तुम्ही. पद्धत सोपी आहे, फक्त ती नीट फॉलो करा. पहिल्यांदा करणाऱ्यांना सुद्धा नक्की येणार. आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये नाही ठेवलं आणि लगेच चिरायला लागले तर तुमच्या मासवड्या तुटू शकतात किंवा त्याच्यातलं सारण थोडंसं बाहेर येऊ शकतं.
फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते सेट होऊन जातं. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या टिप्स आहेत, ह्या नक्की फॉलो करा. अजिबात तुमची मासवडी तुटणार नाही किंवा काहीही खराब होणार नाही. आता ह्या दोन्ही बघा मासवडीच्या तयार झालेले फ्रीजमध्ये ठेवून घेऊया. तर ज्या कढईमध्ये आपण म पारीचं मिश्रण शिजवलं त्याच्यात मी एक ग्लास पाणी टाकले आणि असं उकळी येऊ दिलेले. आता हे थोडंसं खरवडून काढूया, कारण आपल्याला त्याच्यासाठी रस्सा बनवायचा आहे. तर एका कढईत मी तेल, जिरी, मोहरी आणि कढीपत्ता टाकला आहे. त्याचबरोबर घरचा मसाला म्हणजे मी वाटलेलं वाटण तयार केलेलं, त्याची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता त्याच्यामध्ये मी इथं हळद, थोडासा माझा आपला घरगुती मसाला किंवा कांदा मसाला तुम्ही वापरू शकता. आता जे बॅटर आपण बेसनाचं खरवडून ठेवलं होतं पाणी ओतून ते ओतूया. तुम्हाला आवश्यकतेनुसार तुम्ही ह्याच्यात पाणी वाढवा, मीठ टाका आणि मस्तपैकी ह्याला छानपैकी उकळी येऊ द्या. एकदम तुमचा छान असा हा रस्सा किंवा रसपट म्हणतात त्याला, हे तयार होऊन जातं. सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाका. आता या ज्या मासवड्या दहा मिनटं सेट झालेल्या आहेत, दहा ते पंधरा मिनटं पहा, त्यामुळं कापताना त्यातलं सारणसुद्धा बाहेर येत नाही आणि छान असं आपल्या मासवड्या रेडी होऊन जातात. तुम्ही ह्या अशासुद्धा सर्व करू शकता किंवा मी तव्यावर शॅलो फ्राय करणार आहे तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. ह्या अशासुद्धा खूप छान लागतात. ह्या आपण दोन दिवस टिकू शकतात, पण शॅलो फ्राय केलेल्या तीन दिवस तरी टिकतील. त्यामुळं ती रेसिपी नक्की तुम्ही पहा. पहा आपल्या मी दहा मिनटं सेट केल्यामुळे एकदम छान अशा आपल्या मासवड्या होऊन गेलेल्या आहेत. ही रेसिपी अगदी सोपी आहे. वाटताना वाटतं आपल्याला खूप अवघड आहे, पण जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला नक्की जमेल. ठीक आहे, आता तव्यावर मी तेल टाकलेलं आहे आणि शॅलो फ्राय करायचे, बऱ्यापैकी तेल टाका. तवा तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ह्या मासवड्या टाकूया. तुम्हाला जेवढ्या हव्या असतील तेवढ्या तुम्ही टाका आणि त्याला मस्तपैकी दोन्ही बाजूनी तेल टाकून शॅलो फ्राय करून घ्या. ह्या शॅलो फ्राय केलेल्या खूप छान लागतात, अजून टेस्टी लागतात आणि ह्या टिकता टिकायलासुद्धा दोन ते तीन दिवस आरामात टिकून जातात, अजिबात मिश्रण खराब होत नाही. आता पहा,
मी आता सर्व केलेलं आहे. पहा त्याच्यामध्ये मासवड्या, रस्सा आणि चपाती, इथं भाकरी नक्की तुम्ही ट्राय करून पहा. मस्तपैकी हा झणझणीत आपली ही रेसिपी तयार होऊन जाते. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.